पुढची बातमी बीडमधून. बीडच्या परळी मतदारसंघातील घाट नांदूर गावात मतदान केंद्रामध्ये तोडफोड झाल्याचं पाहायला मिळतंय. ईव्हीएम मशीन फोडण्यात आले आहेत. मतदान प्रक्रिया ही ठप्प दिसते. तीन बूथवर ही तोडफोड झाल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ कार्यकर्ते हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. मशीनची सुद्धा तोडफोड करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उद्या आपण पाहतोय बीडच्या परळी मतदारसंघातली ही दृश्य. घाट नांदूर गावात मतदान केंद्रामध्ये तोडफोड झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. काय नेमकं घडतंय?
नक्कीच गौरी, थोड्या वेळापूर्वी परळी तालुक्यातील जिरेवाडी या मतदान केंद्राबाहेर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे नेते आहेत ॲडव्होकेट माधव जाधव यांना मारहाणीचा प्रकार घडला होता. त्यानंतर त्यांचं जे मूळ गाव आहे घाटनांदूर या ठिकाणी तेथील त्यांच्या समर्थकांना ही बाब समजली आणि त्या समर्थकांनी आक्रमक होत आता या ठिकाणचे जे मतदान केंद्राचा धुडगूस घातला आहे त्या ठिकाणी ईव्हीएम मशीनची तोडफोड करण्यात आली आहे. या ठिकाणची मतदान प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे ठप्प झाली आहे. याबरोबरच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे नेते आहेत बन्सी शिरसाट तर यांची गाडी देखील कार्यकर्त्यांनी फोडली आहे. एकंदरीतच परळी मतदारसंघात जे मतदान प्रक्रिया सुरू आहे या या ठिकाणी एका पाठोपाठ एक अशा घटना घडत असल्यामुळे आता पोलीस देखील अलर्ट मोडवर आले असून या ठिकाणचा बंदोबस्त वाढवण्याच्या हालचाली सुरू आहेत. गौरी,
हो, आपण पाहू शकतो सध्या राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. नेमकं काय सध्या म्हणणं आहे या कार्यकर्त्यांचं?
नक्कीच कार्यकर्ते आक्रमक आहेत. अशा पद्धतीने माधव जाधव यांना जी मारहाण झाली आहे ती चुकीची आहे, निषेधार्ह आहे. माधव जाधव हे त्या मतदान केंद्राला भेट द्यायला गेले होते. त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने सुरू आहे हे पाहण्यासाठी गेले होते, परंतु ते मतदान केंद्रातून बाहेर आल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केली आहे. आता या प्रकरणात गुन्हा देखील दाखल होतोय, परंतु तत्पूर्वीच माधव जाधव यांचे जे समर्थक आहेत त्यांनी देखील आक्रमक रूप धारण करत आता ही मतदान प्रक्रिया ठप्प केली आहे. मतदान केंद्रातील ईव्हीएम मशीन तसेच इतर साहित्य साहित्याची तोडफोड करत अक्षरशः ते त्या ठिकाणी नासधूस केली आहे.
हो, उद्या आपण पाहतो खरं तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे.
गौरी,
मात्र ही मतदान प्रक्रिया थांबवण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. कधीपर्यंत ही मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत होईल?
मतदान प्रक्रिया आहे ती ती केवळ तीन बूथवरती थांबवण्यात आली आहे. त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आल्यामुळे ही थांबवण्यात आली आहे.
हम्म हम्म.
परंतु आता या विभागाचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ते दुसरी मतदान यंत्र घेऊन त्या ठिकाणी पोहोचतील आणि मग त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरू होईल असं अपेक्षित आहे. गौरी.